महाराष्ट्र शासनाची लेखा व कोषागार पुणे विभागाची जाहिरात आलेली आहे. कनिष्ठ लेखापाल या पदासाठी एस टेनचं सॅलरी आहे आणि टोटल पंच्याहत्तर व्हॅकन्सी आहे. अर्ज सुरू दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस ते तीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत आहे. इथे साईट दिलेली आहे, यावरून तुम्ही अर्ज करू शकता. ओपन जनरलसाठी सात पदे आहेत आणि ओपन फिमेलसाठी सहा पदे आहेत. बाकीचं डिस्ट्रीब्युशन जे आहे ते तुम्ही यावरनं बघू शकता. कनिष्ठ लेखापाल यासाठी संविधानिक विद्यापीठाची कोणत्याही शाखेतील पदवीधर या पदासाठी अप्लाय करू शकतात आणि यासाठी म मराठी टंकलेखन थर्टी वर्ड्स पर मिनिट आणि इंग्लिशचे फोर्टी वर्ड्स पर मिनिट हे टायपिंग सर्टिफिकेट लागतील. ओपनसाठी फीस हजार आहे, तर कॅटेगरीतल्या लोकांसाठी नऊशे रुपये फीस असेल. शंभर प्रश्न असतील, दोनशे मार्क असतील. मराठी, इंग्लिश, जी के आणि ॲप्टिट्यूड पंचवीस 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 असे प्रश्न असतील. दोन तास एकशे वीस मिनिटे. निगेटिव्ह मार्किंग यामध्ये नसेल. आणि यांनी सिलेबस दिलेला आहे यामध्ये मराठी, इंग्लिश, पॉलिटी आहे, हिस्ट्री आहे, महाराष्ट्राचा इतिहास, महाराष्ट्राचा भूगोल, पर्यावरण आहे आणि सामान्य विज्ञान व तंत्रज्ञान आहे. त्यामध्ये physics, chemistry, zoology, botany, remote सेन्सिंगही यांनी यामध्ये दिलेलं आहे. सगळे या पदासाठी अप्लाय करू शकतात.